Sangli Sanjaynagar परिसरात असलेल्या आरवाडे पार्क येथील एका घरात चोरट्यांनी घरफोडी केली. घरात ठेवलेली तीन लाखांची रोकड आणि एक लाख पंचेचाळीस हजारांचे दागिने असा एकूण चार लाख पंचेचाळीस हजारांचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी लंपास केला. आणि सदर घरफोडीची घटना ही मंगळवार दिनांक चार मार्च सकाळी अकरा ते गुरुवार सहा मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत घडलेली आहे. या प्रकरणी सौ अफसाना इर्शाद मुल्ला वयवर्ष सव्वीस राहणार SANGLI यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की सौ अफसाना मुल्ला या आपल्या कुटुंबियांसह संजयनगर परिसर येथे असलेल्या आरवाडे पार्क येथे हसन इनामदार यांच्या घरी भाड्याने राहतात. मंगळवार दिनांक चार मार्च रोजी मुल्ला कुटुंबीय कामानिमित्त सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास बाहेर गेले होते आणि यावेळी अज्ञात चोरट्यांनी बंद घरावर पाळत ठेवून घराच्या किचनमधील बाहेर असलेला दरवाजा उघडून घरात प्रवेश केला. हॉलमध्ये असलेल्या तिजोरीच्या चाव्या घेऊन तिजोरीचे लॉकर काढले. लॉकरमध्ये ठेवलेले तीन लाख रुपये आणि एक लाख पंचेचाळीस हजारांचे सोन्याचे दागिने असा एकूण चार लाख पंचेचाळीस हजारांचा मुद्देमाल लंपास करत पोबारा केला. आणि गुरुवार दिनांक सहा मार्च रोजी मुल्ला कुटुंबीय घ घरी आले असता त्यांना घरफोडीची घटना निदर्शनास आली. त्यानंतर त्यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आणि घटनेचे गांभीर्य ओळखून उपअधीक्षक विमला एम, पोलीस निरीक्षक सूरज बिजली यांनी घटनास्थळी भेट देऊन तपासाच्या सूचना दिल्या. Bureau report, S B N Marathi, Sanjaynagar.